नमस्कार, मी अजित कुलकर्णी, प्रहार जनशक्ती पक्ष शहराध्यक्ष सोलापूर. आज मी एका वृत्तपत्रामध्ये बातमी वाचली, हिंदू स्मशानभूमीची झालेली दयनीय अवस्था. त्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे की काही संघटनांनी याची साफसफाई करावी, पण महानगरपालिका प्रशासन जे काय आहे का झोपलं आहे, हा मला महानगरपालिकेला प्रश्न विचारायचा आहे, महापालिका आयुक्तांना प्रश्न विचारायचा आहे. भटके कुत्रे असतील, लाईटचे पोल जे आहेत सगळे डीपी वगैरे उघडे आहेत, पाण्याची ठिकाणी काही ठिकाणी व्यवस्था आहे, काही ठिकाणी नाही, काही बाकडे तुटलेले आहेत, लोक इथं बसून अक्षरशः दारू पितात, कित्येक इथं बाटल्या पडलेल्या आहेत, ग्लास पडलेले आहेत, या माध्यमातून तुम्ही दाखवा. आणि विशेष म्हणजे शेवटी मृत्यू झाल्यानंतर सुद्धा माणसाला या बाबतीत सुटका नाही. जे भटके कुत्रे आहेत ते मृताचे जळत असलेल्या शरीराचे अक्षरशः लचके तोडत आहेत, असं काही वेळी आढळलं आहे. वेळोवेळी महानगरपालिका प्रशासनाला सांगून सुद्धा महानगरपालिकेला जाग येत नाही. मी आपल्या माध्यमातून महानगरपालिका आयुक्त असतील, महानगरपालिकेचे प्रशासन असतील, झोपलेल्या या महानगरपालिका प्रशासनाला 2 वर्ष झालं प्रशासनाला फक्त काम करायचा हेतू नाही, फक्त टक्केवारीमध्ये चाललेलं आहे. स्मार्ट सिटीमध्ये झालेल्या कामाची सगळी बोंबाबोंब झालेली आहे, सगळा भ्रष्टाचार झालेला आहे. टक्केवारी घेण्यात महानगरपालिका फक्त गुंग आहे. शेवटी हिंदू स्मशानभूमी जिथं जिथं असतील सोलापूर शहरामध्ये त्याची दयनीय अवस्था होण्याचं कारण म्हणजे महानगरपालिका प्रशासन आहे. वेळोवेळी तुम्हाला अल्टिमेट देऊन तुम्ही काही सुधरत नाही. मी तुम्हाला सांगतो, आपले महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री असतील, 2 उपमुख्यमंत्री असतील, यांची तिरडी काढून त्यांचं दहन याच हिंदू मोदी स्मशानभूमीमध्ये मी 24 तासानंतर करणार आहे. या माध्यमातून सांगू इच्छितो, आपण 24 तासात इथं झक मारा. 24 तासात आपण जर झक नाही मारली, ही स्वच्छता जर नाही केली तर मग प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या माध्यमातून मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब असतील, 2 उपमुख्यमंत्री असतील, अजितदादा असतील आणि तिसरे मुख्यमंत्री तर आपल्याला माहितीच आहेत कोण, देवेंद्र फडणवीस असतील, यांची अंत्ययात्रा काढून त्यांचं दहन इथं केल्याशिवाय मी राहणार नाही, हे या माध्यमातून सांगू इच्छितो. प्रशासन अलर्ट व्हायला पाहिजे. आम्ही हिंदू आहोत, आम्हाला हिंदू धर्माचा अभिमान आहे, आम्ही समाजकार्य करून आमचं हिंदुत्व दाखवतो, फुकट आम्ही हिंदुत्व वाया घालवत नाही. जेणेकरून मी सर्व आपल्या हिंदू धर्मातील सगळ्या बांधवांना सांगू इच्छितो की ही जी हिंदू स्मशानभूमी आहे ती स्वच्छ झाली पाहिजे आणि जर कोणी स्वच्छ नाही केली तर मोदीजी जी स्मशानभूमी स्वच्छ करण्याची जबाबदारी प्रहार जनशक्ती पक्ष माध्यम आम्ही उचलायला तयार आहे. जिथं काही जे काही खर्च होईल तो आम्ही स्वतः करू, हे आपल्याला या माध्यमातून सांगू इच्छितो. 24 तासाचा अलर्ट, 24 तासाचा अल्टिमेट देतो, अन्यथा सर्व जबाबदारी प्रशासनावर आहे. धन्यवाद.